नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर आपण व्हिडिओ टाकतोय. तर आजचं व्हिडिओ टाकण्याचं खरं कारण म्हणजे पाऊस आहे. पाऊस मित्रांनो कोकणात भरपूर वाढलेला आहे, म्हणजे आज तरी कमी आहे, काल भरपूर होता. तुम्हाला जरा काही दृश्य दाखवतोय. तर इकडे हे तुम्ही बघू शकताय, म्हणजे हे बघा इकडे पूर्ण म्हणजे रूमजवळ पाणी साचलं. इथं रूम आहे, इथं आमचा रूम आहे आणि इथं पूर्ण पाणी वगैरे साचलंय. पाणी एवढं येत नाही, पण इकडे हे बघा भरपूर पाणी वगैरे साचलंय. आणि मांदेवली साईड जी आहे ना, ती मांदेवली साईड तर अक्षरशः पूर्ण पाण्याने भरलेली आहे, म्हणजे पूर्ण अक्षरशः पाणी आलंय तिकडं मांदेवली साईडला. आणि हे इकडं आहे, तिकडं दादा पण आले. दादांना सांगितलं होतं मी का चला जरा फिरून येऊ, कारण पाणी जाम आता आलेलं आहे. आवाज थोडा येईल खराब, कारण कसं पाऊस वगैरे चालू आहे. आणि इथं आहे केळशीतलं राम मंदिर, हे तुम्ही बघू शकताय. हे बघा
मी जरा चावरे.
अशा प्रकारे इकडं आहे. म्हणजे पाणी बऱ्यापैकी आता कमी झालेलं आहे, पाणी काही एवढं नाही आहे, पण तरी जे झरे वगैरे वाहत आहेत ना ते भरपूर आहे. जर समजा भरपूर पाणी असलं ना तर ते म्हणजे अक्षरशः हे रस्ते पूर्ण जाम होतात. हे बघा, हे इकडनं हे रस्ता जे आहे ना हे पूर्ण जाम होतात अक्षरशः. हे इथं हे पूर्ण जाम होतात. आता जरा कमी झालेलं आहे, पण तिकडं पुढं पण बघूया, परत वगैरे भरपूर पाणी आहे. तर मित्रांनो इकडे हे जे घरं आहेत, म्हणजे ही उभा घराळे आहे केळशीची, आणि इकडे हे घर आहेत, इथं माणसं राहतात बरं का. असं नाही की इथं माणसं राहत नाही, माणसं असतात. आणि हे बघा तुम्ही बघू शकता पूर्ण म्हणजे पूल वगैरे त्यांनी स्वतः तयार करून घेतलेले आहेत. हे पूर्ण म्हणजे ना पावसाळाभर यांना खूप त्रास असतो, म्हणजे लय बेकार अवस्था असते अक्षरशः. म्हणून बाकीच्यांना डायरेक्ट म्हणजे पक्के पूल बनवून घेतले, बाकीच्यांनी सोपाऱ्याचे सुपारी जे असतात ना त्याचे बनवले, ते पुढं आहेत. पण तुम्हाला दाखवायचा फक्त एक प्रयत्न करतोय. तर हे बघा, त्यांना गाड्या वगैरे म्हणजे तिकडं बाहेरच ठेवायला लागतात, कारण सहसा इथं गाड्या जरी ठेवल्या तरी त्या सहसा बाहेर काढू शकत नाही. आणि हे असं, आणि हा जो रोड आहे ना हा रोड उन्हाळ्यात म्हणजे बऱ्यापैकी चालू असतो, पण पावसाळ्यामध्ये जरा बिस्कटच असतो, कारण पाणी सहसा म्हणजे कमी होत नाहीच. हे तर चालूच असतं ह्या पर्याला. इथं मासे बी खूप चढतात.
तर मित्रांनो हे बघा, तुम्ही इथं बघू शकताय, हे तुम्हाला उदाहरण म्हणजे काल तर भरपूर पाणी होतं, काल अक्षरशः गुडघ्याच्या वरती पाणी जायचं, पण आज जरा कमी झालंय, एवढं नाही आहे. तर असं काहीसं पाणी भरतं केळशीमध्ये, हां म्हणजे कोकणातली ही परिस्थिती आहे. हे बघा, आणि बरेचसे घरं बंद पण आहेत. असं पण नाही की म्हणजे असं काही नाही की बा चालू घरं आहेत बाकीचे सगळेच, बाकीचे घरं चालू आहेत, पण बाकीचे घरं बरेचसे बंद आहेत. तिकडं हॉटेल लॉजिंग वगैरे आहेत, तिकडं पुढं पण आहेत. पुढं तर भरपूरच पाणी आहे रस्त्यावर डायरेक्ट, म्हणजे असं. आणि मित्रांनो जरा पुढं आल्यानंतर हे तुम्ही आता बघू शकता, इथून तर आता पूर्ण जाम आहे. हे दरवर्षी जामच असतं ना, असं नाही म्हणजे असं नाही बरं का की हा बार म्हणजे रस्ता चालू नाही आहे, हा रस्ता चालू आहे. ज्यावेळेस इकडे यात्रा वगैरे असते ना केळशीची, त्यावेळेस हाच रस्त्याला म्हणजे ह्याच रस्त्याला तो रथ असतो ना, तो रस म्हणजे रथ येतो, ह्याच रस्त्याला पूर्ण तो रथ फिरत असतो. पण हा आता रस्ता पूर्णपणे बंद झाला आहे. म्हणजे आता ह्या रस्त्याचा जवळपास तरी पावसाळ्याभर काही एवढा उपयोग नाही. पायी पायी माणसे म्हणजे येऊ जाऊ शकतात, पण मग इथं सध्या तरी आता काहीच नाही. तर हा बघा, इथं हे काम पण केलं मागच्या वर्षी पुलाचं, आणि ते पुलाचं काम करून काहीच फायदा नाही, कारण कसं तिकडं माणूस जाऊ शकतोय, तिकडं मंदिर आहे एक, तिकडं जाऊ शकतात, पण मग इकडं येऊ शकत नाही. आणि पुढं बघत असाल तर लहान पोरगा आहे एक, खेळतोय पावसात. तर मित्रांनो हे बघा, आता आम्ही जरा अजून जास्त पुढं आलोय, पाणी वाढत वाढत चाललंय. इकडनं जो आहे ना, म्हणजे हा जो तुम्ही बघताय ना, हा पूर्ण परे आहे, म्हणजे परा आहे पूर्ण. इकडनं गाड्या पण नंतर जातात बरं का, इकडनं पूर्ण गाड्या वगैरे फिरतात नंतर. मी वाटलंच ना थोडाफार माझ्याकडे व्हिडिओ असेल तर मी जोडून देईन. इकडनं गाड्या वगैरे फिरतात. आणि तिकडं हे बघा, हे इकडं म्हणजे आहे ना, हे सुपारीच्या वगैरे म्हणजे सुपारीच्या झाडांचे पूल केलेले आहेत, हे टेम्पररी पूल केलेले आहेत, इथं तुम्ही बघू शकताय पावसाळ्यापुरते. नंतर ते काढून टाकतात आणि खालतून यायला जायला रस्ता असतो. हे बघा, खालून यायला जायला रस्ता आहे, इथून पायऱ्या बघू शकताय. तर मित्रांनो आता इथं आम्ही स्वामींच्या मठात आलोय, म्हणजे इकडनंच आहे स्वामींचा मठ सुद्धा. म्हणजे हे बघा, इकडनं पूर्ण पाणी भरलंय, तिकडनं बी पूर्ण पाणी भरलेलं आहे, ते बघू शकता. आणि इथं मठ आहे म्हणजे उभा राळीमध्येच, तर तिथं पण जाऊया, थोडा वेळ दर्शन वगैरे घेऊ आणि मग पुढे जाऊया. हे बघा, इथं खूप छान सजावट वगैरे केलेली आहे, म्हणजे वेल आहे आणि इथं मठ आहे. मठाला कुलूप लावलेलं आहे, बाहेरूनच दर्शन घेऊन आणि जाऊया.